शेतकऱ्यांसाठी पाऊस किंवा पाण्याचं खूप महत्त्व आहे. त्यांची शेती आणि मेहनत पाण्याशिवाय अपूर्णच आहे. त्यामुळे अनेक शेतकरी पावसाची आतुरतेनं वाट पाहतात. पण कधी कधी हाच पाऊस जेव्हा जास्त होतो तेव्हा मात्र शेतकऱ्याची नामुष्की होते. परंतु असे अनेक भाग महाराष्ट्रात आहेत जे दुष्काळग्रस्त आहेत. त्यामुळे ना तिथे पाऊस पडतं ना पाणी लागतं. त्यामुळे त्या भागात शेती करणं कठीण होतं. शेतकऱ्यांचं पोट हे शेतीवर असल्यानं आणि शेती न झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांवर आत्महत्येची वेळ येते. पण या पावसाने मात्र धाराशिवच्या शेतकऱ्यांना आनंदाच्या सरी दिल्या आहेत. धाराशिव जिल्ह्यात मागच्या दोन वर्षांपासून दुष्काळ होता, ज्यामुळे शेतकरी त्रस्त झाले होते. यामुळे विहीर आणि बोर पूर्णपणे आटल्या होत्या. परंतु यावर्षी झालेल्या पावसाने तेथील शेतकरी आनंदी झाले आहेत. जिल्ह्यात गेल्या सात ते आठ दिवसांपासून monsoon जोरदार बरसत होता, ज्यामुळे शेतकऱ्याच्या शेतात पाणी लागलं आहे. धाराशिव जिल्ह्यात कळंब तालुक्यातील इटकूर येथील दिलीप गंभीरे यांच्या शेतातील हा प्रकार आहे, जे पाहून शेतकरीही अचंबित झाले आहेत. शेतात मारलेल्या बोरमधून अचानक पाण्याचे कारंजे उडू लागले. कोणताही वीज पुरवठा जिल्ह्यात नसताना इतक्या जोरदार पद्धतीने पाण्याच्या धारा जमिनीतून वर आल्या. याचा अर्थ पाण्याचा साठा भरला गेला आहे आणि ही शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतातील पाण्याच्या धारांमुळे शेतकरी खूपच सुखावला आहे.